खर्च कमी नाही याचा.
काय बोलताय?
सुरुवातीला थोडं महाग वाटतंय बरं का,
550 रुपयाला बॅग आहे ती.
हा.
पण जोपर्यंत आपण वापरून रिझल्ट बघत नाही तोपर्यंत ती.
हा.
खर्च कुठं कमी झाला सांग. तुम्ही आता फवारणी किती दिवसापूर्वी घेतली?
8-10 दिवस झाले फवारणी.
केमिकल मध्ये असतं तर
अहो ह्याला चारच फवारणी झाली, केमिकल मध्ये एक दिवसाआड फवार लागला.
एक दिवसाआड
एक दिवसाड हो.
आता ही आपला प्लॉट आहे, ह्याला 15,000 रुपये आपला खर्च झालाय.
बर.
आता ही उष्ट्या रानावरचं प्लॉट आहे, हे काय
बर बर
उष्ट्या रानावरचा आहे.
फ्रेश रानावरचं नाही.
हा, बरोबर.
बर.
ह्याच्या आधी ह्या टोमॅटोचा प्लॉट होता,
हा,
हम्म.
45,000 रुपये नुसता उधारी रासायनिकची आहे
रासायनिक दुकानदाराची
हम्म.
आणि रोखीचं माझं 12,000 रुपये गेले.
म्हणजे 45 आणि 12, 57,000 रुपये.
57,000
म्हणजे
म्हणजे खातं
रुपये
एवढ्या क्षेत्रासाठी
बोट मार टमाटे जायला दुकानदाराला दिलं, मोकळा झाला शेतकरी.
एवढ्या क्षेत्रासाठी आपला 57,000 रुपये नुसता केमिकलचा फवारणीचा खर्च आहे,
12 गुंठ्यासाठी सर. हा, 12 गुंठ्याला
फवारणीचा
फक्त फवारणीचा.
चा
ड्रीप ऍप्लिकेशन वेगळं, रोपाचं वेगळं, बाकी सगळं वेगळं.
5,000 रुपये एका गुंठ्याला खर्च.
5,000 गुंठ्याला.
आता आपला ह्याला 15,000 रुपये खर्च झालाय. दोन तोड्यात आपली 10,000 रुपयाची काकडी झाली.
आतापर्यंत
बर.
आता आज जवळजवळ एक टनाच्या आसपास तोडा निघाला आपला, 16-17 रुपये रेट चालू आहे सध्या.
म्हणजे ही 17,000 फिक्स आहे ती.
आता रासायनिक करणार आमचे अंकोलीचे आहे, त्यांना म्हणलं प्लॉट पालून केला, 160 किलो माल निघाला. ते म्हणलं शक्यच नाही.
हम्म.
आपण सांगितलं फोटो पाठवलं, पुन्हा म्हणलं आता 2 दिवस थांबावं लागते, म्हणलं माल निघत नाही. मग दुसऱ्या दिवशी वडील प्लॉटमध्ये फिरून गेलं, लगा माल तोडा लागते, म्हणलं माल मोठा होईल.
हम्म.
चालू केलं तोडायला, मी एकटा म्हणलं मी एकटा तोडतो, आता काय लय निघत नाही.
हम्म. थोडा आहे म्हणून.
एक 10 फूट रान तोडलं, मी म्हणलं सगळेच न्यायला लागते.
बर.
दुसऱ्या दिवशी 315 किलो माल निघाला. दुसऱ्याच दिवशी.
दुसऱ्याच दिवशी.
हा 315 किलो दुसऱ्याच दिवशी माल.
तिसरे 315. आपलं क्षेत्र फक्त 12 गुंठे आहे किलो.
12 गुंठ रान आहे, 40-50 किलो तुमचा माल निघेल म्हणलं एवढं राहणार.
हा,
किती दिवसात पालन झालं?
मी साहेबाला पण म्हणलं साहेब मी एकटा, आता मी एकटा चालतो पालवणी करायला.
38 दिवसात पालून झाले.
8 दिवसात पालवणी झाली.
आणि दुसरा तोडा झाल्यानंतर तुम्ही मार्केटला घेऊन गेल्यानंतर <clears throat>
दुसरा तोडा लगेच दुसऱ्या दिवशी केला आपण, 315 किलो दुसऱ्या दिवशी पालवणीला मार्केटमध्ये गाडी गेली, गेल्या गेल्या माल गेला 16 रुपये.
हम्म. हम्म.
जे आपला माल विकते का त्यांनी एक ककडी खाल्ली, 4 किलो त्यानं घरी घेऊन गेला आणि त्याने ती पुढे कोण टाकली.
हम्म.
दुसऱ्या दिवशी त्यानं फोन केला, गाडी कधी गाडी
आणि
हम्म.
गेटवर थांबवते, म्हणलं आपल्या बाहेरच्या बाहेर माल द्यायचा.
म्हणजे तुम्हाला यार्डात जाऊ दिलं नाही.
याला स्वतःची गरज
प्री बुक अगोदरच.
मग निलाव्यात सुद्धा घेतलं नाही, डायरेक्ट अगोदरच.
याला सुद्धा घेतला बाहेरच्या बाहेर ताकद बरोबर.
ओके. SCTवैदीकची ताकद आहे खरी.